अकोल्यात बँकेच्या एका उच्च अधिकार्‍यास अश्लील व्हिडिओ काढून दोघांनी फसवणूक केल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. अकोल्यातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत हा सर्व प्रकार घडला आहे आणि या दरम्यान पोलिसांनी या प्रकरणात दोघांनाही अटक केली आहे. एकंदरीत काही दिवसांपूर्वी एका बँकेच्या उच्च अधिकाऱ्याने एका ॲपच्या माध्यमातून अकोलाच्या खदान पोलीस स्टेशन हद्दीत दोघांची ओळख झाली आणि या दरम्यान या ॲपच्या माध्यमातून त्या दोघांची व्हॉट्सअपवर चॅटिंगला सुरुवात केली आणि याच दरम्यान एका दिवशी या दोघांनीही खदान पोलीस स्टेशन हद्दीतील हिंगणा रोडवरील मोरणा नदीच्या काठावर या उच्च अधिकाऱ्याला बोलावले आणि त्या ठिकाणी या बँकेच्या अधिकाऱ्याला सेक्स उत्तेजित करणारे इंजेक्शन दिले आणि तर काही इंजेक्शन आरोपीने स्वतःलाही लावून घेतले. यावेळी या दोन्ही आरोपींनी आणखी काही साथीदाराला त्या ठिकाणी बोलावून घेतले आणि बँकेच्या त्या अधिकाऱ्यांसोबत या दोघांनीही शारीरिक संबंध करतानाचे गुपचूप व्हिडिओ काढला आणि या दरम्यान हाच व्हिडिओ या बँकेच्या उच्च अधिकाऱ्याला घातक ठरला. त्या दोन्ही आरोपींनी व्हिडिओ viral करण्याच्या धमकीने बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करत 80,000 रुपयाची फसवणूक केली. याबाबत आता बँकेच्या अधिकाऱ्यांनी खदान पोलीस स्टेशनला तक्रार केली असून खदान पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. या दरम्यान या ॲपच्या माध्यमातून सोशल मीडियावर गैरवापर करून अनेकांची फसवणूक होत आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सावध राहावे असे आवाहनही खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज केदारे यांनी नागरिकांना केलंय.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये ची घटना आहे. एक बँक अधिकारी आहे. त्या बँक अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की एक ॲप आहे, वल्लागे ॲप, त्या सोशल मीडियाच्या त्या ॲपच्याद्वारे यांनी एका व्यक्तीसोबत चॅटिंग केली. त्या चॅटिंगमध्ये त्या आरोपीने त्याला हिंगणा फाटा या ठिकाणी बोलावलं आणि बोलवून त्या ठिकाणी आपण सेक्स करू अशा पद्धतीचं त्यांना हे केल्यानंतर ते एका ठिकाणी गेले. नदीकाठी गेल्यानंतर त्यांनी त्याचे तीन मित्र बोलावले. त्या तीन मित्राच्या माध्यमातून तिथं त्या बँक अधिकाऱ्याचं अश्लील चित्रीकरण केलं आणि त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून मग त्याला एक्स्टॉर्शन करणं, खंडणी मागणं सुरू केलं किंवा तुझे असे असे आमच्याकडे व्हिडिओज आहेत, नाहीतर आम्ही ते पब्लिश करू. त्याच्याकडून जवळपास 80,000 रुपये त्यांनी खंडणी उकळलेली आहे. जबरीने त्याचे मोबाईल हिसकावणं, त्याला मारहाण करणं, त्याचं अश्लील चित्रीकरण करणं, अशा पद्धतीचे हे सर्व कृत्य केल्यामुळं आम्ही हा गुन्हा बँक अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दाखल केलेला आहे. त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत ते आम्ही दोन आरोपीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. तो मोबाईल जो आहे ज्यामध्ये चित्रीकरण होतं ते सुद्धा आम्ही जप्त केलेला आहे आणि आमची पुढील तपास सुरू आहे.
तर आणखी काही केसेस आहेत?
आमचा तपास सुरू आहे. त्या तपासामध्ये या आरोपींनी आणखी काही लोकांना अशाच प्रकारे बोलवून फसवून अशा प्रकारे कृत्य केल्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचा पुढील तपास सुरू आहे, त्यामध्ये आम्ही ते निष्पन्न करू.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.